Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होऊ नये, तसेच कुटुंबातील सदस्यांचे मनोबल वाढावे, आरोग्य व्यवस्थित राहावे या उद्देशाने समाजसेविका उषाताई पाटील या नेहमीच अग्रेसर असतात. त्यांच्या या कार्याला धनाजी पाटील यांची नेहमीच साथ लाभली आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन आणि लाडक्या मुलीच्या मुलाचा वाढदिवस अशा दुर्ग शर्करा योग असल्याने त्यांनी वाढदिवस हा पाटील परिवार, दळवी परिवार आणि मित्र परिवार यांच्या उपस्थित श्री गणेशाची आरती करून तसेच केक कापून आनंदाने साजरा केला. यावेळी लाडक्या प्रथमचे औक्षण करत पाहुण्यांनी तसेच नातेवाईकांनी भेटवस्तू देत त्यांच्या त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना महिला संघटक वैशालीताई पाटील यांनी उपस्थिती दर्शवत त्यांनी श्री गणेशाची मनोभावे पूजा करत प्रथमला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
उषाताई धनाजी पाटील यांचा नातू प्रथम सचिन दळवी यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
तसेच आपल्या मनोगतात समाजसेविका उषाताई पाटील यांनी सांगितले.
माझा नातू प्रथम दळवी याला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच पुढच्या वाटचालीसाठी पण त्याला मी माझ्याकडून, माझ्या परिवारातर्फे मी त्याला शुभेच्छा देते.